नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
म्हैसाळ येथे खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात संपन्न. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळाने केले आयोजन. श्री स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळाच्या वतीने आयोजित होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. म्हैसाळ शेडबाळ रस्त्यावरील जय हिंद चौक येथे स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे म्हैसाळ येथील महिलांनी प्रचंड प्रमाणात सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिने अभिनेते धनंजय जोशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री सांगली जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे आणि सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय श्री संजय पाटील यांच्या पत्नी सौ ज्योतिताई पाटील, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ गिरिजादेवी शिंदे, दक्षता समितीच्या सदस्या सौ मोहिनी धनंजय कुलकर्णी, श्री संभाजीराव शिंदे, सौ शैलजाताई शिंदे उपस्थित होत्या. याचबरोबर सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर सौ संगीताताई खोत आणि सांगली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ प्राजक्ताताई कोरे, विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सौ सारिकाताई कोरे, म्हैसाळ ग्रामपंचायत सदस्या सौ पाटील आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या.